आज तेरा तारीख आहे सरकारनं तुम्ही उपोषण सोडवताना दिली होती काय त्या कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी त्याची अंमलबजावणी दिवस आहे तुमचं तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का शंभूराजी देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे नाही बोलणं झालं नाही परंतु आज त्यांना पूर्ण दिवस दिलेला आहे म्हणजे तेरा तारीख त्यांना दिलेली काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतय काय नाही करत का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करत हे आता आम्ही बघूयात परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाहीये ना, कारण शंभूराजे साहेबांना समाजाच्या वतीनं निवेश दिलेला आहे आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत ही पहिला टप्पा आहे सगळा निर्णय घेतला जाणार आहे महाराष्ट्राला आणखी जरा टप्पे राहिले बघूया आज दिवसात काय होत बघूया पुढचा टप्पा कसा असणार कसं नियोजन पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे तशा बैठका झालेल्या सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे नाशिक ह्या बैठका झालेल्या बोलूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो त्याला जरा आजचा दिवस जाऊ दे, दे, दे। काय होत आहे आम्हाला कळू द्या विरोधकांना फायदा होतोय तरी सुद्धा ते मीटिंगला जात नाहीत किंवा समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाहीत असंही सरकारला वाटताना पाहायला मिळतं मग काय कशी भूमिका आहे तुमची हे बोलत नाही तर सरकार तरी कोणचं बोलत आहे सरकारला तर आहे ते तर विरोधीच आहेत यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवले हो ही मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झाले दुसरे सुद्धा त्यांना काय भावातून मतदान नाही आणलं आता झाले जेवढे झालेत ना आताचे आमदार यांनाही मराठाच आमदाराने मतदान केले मराठ्यांच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जो आमदार झालाय त्याचं लक्ष असणार आहे आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला पुढे उभारायचंय किंवा त्याच्या जीवाच्या उभारायचंय निवडून दिलंय आमच्याच आमदारानं बाकीच्या सगळ्या काय पंधरा सोळा काय आलेत मला माहित नाही त्यांना मतदान दिले मग आमच्यावर रानण्या करायसाठी नाही दिलं आमच्यावर रानण्या झालं की मतदान करणाऱ्याचा विषय संपला आमदाराचा द्या सरकारची समिती हैदराबाद मध्ये मात्र नियम असा आहे की सतरा सप्टेंबरला संपूर्ण ते हैदराबाद संस्थान ते भारतात विलीन झालं महाराष्ट्रात विलीन झालं एक नियम असा असतो की जे, जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असते किंवा जी त्यावेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असतील आता शिक्त तरी हे जाते तुम्हाला वाटत नाही का सत्तेचाळीस वर्ष कुठं सरकारनं या मराठा आरक्षणावरती शिक म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा त्या संस्थानामध्ये मराठा समाजाला कास्त करी म्हणून नंबर एक ला ओबीसी आरक्षण होत नाही तुम्ही म्हणता हे सत्य परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो समाज समाज म्हणतोय मी तुम्हाला सरकार नाही सरकारला तर समाज संपवायचाच असतो कोणता असो माझे मराठी भोळे आहेत इमानदार आहेत त्यांना वाटलं विनाहट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र चला रे आपलं राज्य बनत आहे आनंदाची गोष्ट आहे देतील विनाहट आले मग सरकारचं काम होतं जसं बाकीच्यांना जशाल तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं पण त्यांनी केलं नाही नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला विश्वास समोरचा ठेवला आम्हाला जर त्या आमच्या मराठा बांधवाला माहित असत पुढे चालून विश्वास घातकी होणार आहे तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरला असता आमचं आहे ते, ते जशाला जसं द्या कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठी मराठवाडा त्यांचा काय दोष नाही त्यांना माहितच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून विश्वास घातकी निघतील म्हणून त्यांनी विश्वास ठेवला विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता पण आता मागचा विषय जाऊ द्या पण आता शान तरी सरकारनं शांग व्हावं आमच्या हक्काचं आरक्षण ते द्यावं भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला अमुक करून दाखविलं छात्या बघू नका मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीत असतील तरी पण मराठे पाडित असतील हे मी प्रामाणिकपणानं सांगतो विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचा वाटोळा करणार असलात आम्ही तुमची गै करणार नाही प्रकाश आंबेडकर त्यांचा अधिकारी प्रत्येकाला अधिकारी काय म्हणावं द्या म्हणावं नाही म्हणावं प्रत्येकाला अधिकारी आम्हाला अधिकारी द्या म्हणण्याचा ते संविधानाने दिलेला अधिकार आहे जो तो करू शकतो त्यांना वाटला असं नाही द्यावं द्या म्हणून ते म्हणले आम्हाला वाटतंय आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि आम्ही ते घेणार आहेत शंभर टक्के घेणार आहेत आणि ओबीसीतूनच घेणार पाटील आज अल्टिमेट शेवटचा दिवस आहे यापुढे भूमिका काय बघूयात ना आजचा दिवस आता काय